yawal शहर व तालुक्यात इयत्ता 10वीच्या पहिल्याच पेपरला 39 विद्यार्थ्यांनी दांडी मारली. शहरातील डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू हायस्कूल या परीक्षा केंद्रावर सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनी स्वतःच तपासणी करीत एका विद्यार्थ्याला कॉपी करताना पकडले व त्यास डिबार करण्यात आले. तर एकूण 10 परीक्षा केंद्रावर 3597 विद्यार्थ्यांनी दुपारी 2 वाजून 10 मिनिटापर्यंत इयत्ता 10वीचा पेपर सोडवला. सर्व परीक्षा केंद्रावर बैठा पथक लक्ष ठेवून होते व पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. तसेच तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि स्वतः सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग या पथकासह शहरात तळ ठोकून होत्या. शहर व तालुक्यात इयत्ता 10वीच्या पेपर सोडवण्याकरिता सकाळपासूनच विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता दिसून आली. sakali 10 वाजेपासून प्रत्येक परीक्षा केंद्रावर पालक विद्यार्थ्यांना सोडण्यास आले होते व पालकांची गर्दी झाली होती. तर पहिल्याच भाषेच्या मराठी माध्यम आणि उर्दू माध्यमाच्या पेपरला 39 विद्यार्थ्यांनी दांडी मारली होती. तर एकूण 3636 विद्यार्थी प्रवेशित होते. त्यापैकी 3597 विद्यार्थ्यांनी पेपर सोडवला. yawal शहर व तालुक्यात ग्रामीण भागात असे एकूण 10 परीक्षा केंद्र होते. या सर्व परीक्षा केंद्रावर चोख police बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच कॉपीमुक्त परीक्षा व्हावी म्हणून परीक्षा केंद्रावर बैठा पथकची नेमणूक करण्यात आली होती. तर sakali 11 वाजेपासून ते 12 वाजेपर्यंत साने गुरुजी विद्यालयात परीक्षा केंद्रावर स्वतः सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग या पथकासह दाखल झाल्या व प्रत्येक वर्गात स्वतःच त्यांनी तपासणी केली. तर तेथून 12 वाजेला त्या डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू हायस्कूल या केंद्रात दाखल झाल्या. येथे तपासणी करताना एक विद्यार्थी त्यांना कॉपी करताना आढळून आला. या विद्यार्थ्यावर डिबारची कारवाई करण्यात आली आहे. तर गस्ती पथकात तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, yawalचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये, faijpurचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांनी विविध केंद्रावर भेट देऊन तपासणी केली. इयत्ता 10वीच्या परीक्षेसाठी तालुक्यात 2 कस्टडी असून yawal कस्टडी प्रमुख म्हणून गटशिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके तर faijpur कस्टडी प्रमुख म्हणून पोषण आहार अधिकारी अजित तळवी हे कामकाज पाहत आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणात yawal शहरातील परीक्षा केंद्रावर पालकच गोंधळ घालताना दिसून आले व ही बाब विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी चिंताजनक आहे. पालकाकडून परीक्षा केंद्राबाहेर कॉपी पुरवण्याच्या उद्देशाने गर्दी करणे अत्यंत चुकीचे आहे. तसेच परीक्षा केंद्रात पेपर सोडवणाऱ्या विद्यार्थी वर्गाला बाहेरील गोंधळामुळे विद्यार्थी विचलित होताना दिसले, तेव्हा पालकांनी देखील जबाबदारीने वागले पाहिजे, असे प्रसंगी सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनी सांगितले.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.